भरधाव स्कूल बस रेल्वेचे गेट तोडून अडकली रुळावर. SANGLI च्या पलूसमधल्या विठ्ठलवाडी रेल्वे गेटवर एक मोठा अनर्थ होता होता टळलेला आहे. भरधाव स्कूल बस रेल्वे गेटवर जाऊन धडकली आणि थेट रुळावर जाऊन अडकली. आमणापूर विठ्ठलवाडी रेल्वे गेटवर गेट लावत असताना सकाळी 7च्या सुमारास एक भरधाव स्कूल बस चालकाचा ताबा सुटल्याने जोरदार आदळली आणि थेट बस रुळावर जाऊन धडकली. दरम्यान याचवेळी या ठिकाणाहून जाणारी डेमो देखील काही अंतरावर दाखल झाली, पण गेटमन आणि नागरिकांनी ती गाडी तात्काळ थांबवली आणि दुसऱ्या ट्रॅकवरून रेल्वे वाहतूक सुरू करण्यात आली. दरम्यान रुळावरून अडकलेली बस नागरिकांनी मिळून हटवत रेल्वे रूळ मार्ग मोकळा केला. मात्र या घटनेमुळे विठ्ठलवाडी आमणापूर मार्गावरील वाहतूक सुमारे तासभर ठप्प झाली होती. तर बसमध्ये सुदैवाने विद्यार्थी नसल्याने मोठी दुर्घटना देखील टळलेली आहे, पण या घटनेमुळे एकच खळबळ उडाली आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.